काय सांगाल भाऊ, आज नामांकन दाखल करण्यात आलेलं आहे?
भंडारा शहरातलं नामांकन पत्र दाखल करण्यासाठी काँग्रेस आणि आमचे जे अलायन्स आहे त्यांच्यामध्ये पाहिलेला उत्साह आणि जनतेमध्ये सुद्धा आज भंडारा शहरामध्ये असलेल्या मग शिवसेना असेल, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल, जे आज सत्तेमध्ये आहे, या सगळ्यांचा भ्रष्टाचार हा जनतेच्या लक्षात आहे. आणि भंडाऱ्याची जी दुर्दशा गेल्या 10 वर्षात ह्या तिघांनी मिळून जी केलेली आहे ती भंडारा शहराच्या जनतेला समजलेली आहे. काँग्रेस आणि काँग्रेस अलायन्स या सगळ्या घटकाच्या लोकांनी आणि भंडारा शहरातील जनतेचा आशीर्वाद हा काँग्रेस आणि काँग्रेस अलायन्सच्या सोबत आपल्याला पाहायला मिळणार आहे. बहुमतानं या ठिकाणी आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार असतील, आमचे सदस्य असतील, ते निवडून येतील. हीच परिस्थिती मग भंडारा जिल्ह्यातील अजून 3 भंडारा सोडून त्याही नगरपालिकेमध्ये आहे. गोंदिया जिल्ह्यामध्येही 4 नगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्याही निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि अलायन्स आपल्याला बहुमतानं निवडून आलेलं पाहायला मिळणार आहे. Maharashtra मध्ये सुद्धा सुरुवातीला आम्ही सांगितलेलं होतं की त्या त्या ठिकाणचे नेते आणि कार्यकर्ते जे निर्णय घेतील त्या त्याप्रमाणे अलायन्स होणार, नाहीतर मग त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढाई पण केली जाईल. तर तसंच चित्र आज संपूर्ण Maharashtra त दिसते आहे. पण मला असं वाटतं की सरकारच्या विरोधात लोकांचं मॅन्डेट आहे, लोकांचा तीव्र विरोध आहे. मग शेतकरी असेल, बेरोजगार असेल, महागाई असेल, या सगळ्या मुद्द्याला घेऊन आणि कायदा सुव्यवस्था हा संपूर्ण संपुष्टात आलेला आहे, हे सगळे मुद्दे आज जनतेच्या डोक्यात आहेत आणि त्याच्यामुळे Maharashtra मध्ये सरकारच्या विरोधात तीव्र चीड आपल्याला जनतेमध्ये पाहायला मिळते आणि म्हणून महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त सदस्य Maharashtra मध्ये निवडून येतील.
नगराध्यक्षाचे पदाची उमेदवारी मला आज दिलेली आहे, तर तो आज नामांकन अर्ज आम्ही इथे भरलेला आहे. आज मी सांगू इच्छिते की उमेदवारी भरताना जो उत्साह जल्लोष जनतेने भरभरून आशीर्वाद दिलेला आहे की आप आगे बढ़ो, मला हेच सांगायचं आहे की भंडारा शहरामध्ये जे 4 वर्षामध्ये Election झालेले नाही आहेत आणि त्याच दरम्यान प्रशासक राज इथे चाललेला होता नगरपरिषदला. तर आज आपल्या भंडारा शहराची अशी परिस्थिती झालेली आहे की आपण आज पायीसुद्धा चालू शकत नाही आणि हुकुमशाही एक प्रकारची इथे भंडारा नगरपरिषदमध्ये चालत होती. पण इथे आज आपल्या भंडारा शहरामध्ये नगरपरिषदमध्ये 18 नगरसेविका असणार आहेत आणि 1 नगराध्यक्ष असणार आहेत, म्हणजे पूर्ण 19 महिला आपल्या तिथे राहणार आहेत. आणि महिला शक्ती ही दृढ निश्चयाने, जिद्दीने, उत्साहाने काम करत असते आणि त्याच उत्साहाने नगराध्यक्ष जर झाली तर मी त्याच उत्साहाने भंडारा शहर सुशोभित करणार आहे. आणि राहिला प्रश्न माझ्या महिलांचा, तर सर्वप्रथम मी माझ्या महिलांसाठी भंडारा शहरात कुठेही शौचालय नाही आहे, घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, ते कसं दूर करता येईल, मच्छरांचं साम्राज्य वाढलेलं आहे आणि कुठेही न थांबता माझ्या संपूर्ण शहराला मी सुशोभित करीन, इतकी ग्वाही मी देते.